अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट 13 वंशज माननीय श्री खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभर उत्सव साजरा करण्यात येत आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्येही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढदिवसाचं नियोजन नियोजन समितीने केलेलं आहे. महाराज साहेबांच्या टीमनं आणि कार्यकर्त्यांनी आज सातारामध्ये अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. त्याच निमित्तानं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने माननीय मनोज गेटापुरे, किरण आवळे, प्रीतम पवार, आमचे प्रदेशचे अध्यक्ष अण्णा वायदंडे, रघुनाथजी बाबर आणि आमच्या सर्व टीमच्या वतीने आम्ही आज माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांनी म्हणजे जलमंदिर येथूनच महाराजांचे एक विनंती होती, आव्हान होतं की आपण मला पुष्पगुच्छ न आणता मला वह्या स्वरूपात वाढदिवसाचा गिफ्ट द्या. त्या पद्धतीनेच आम्ही आज सर्व मित्रपरिवाराच्या वतीने जेवढं आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं होईल एवढं आम्ही त्या पद्धतीनं महाराज साहेबांना वह्या वाढदिवसानिमित्त दिलेले आहेत आणि त्या वह्यांचा महाराज साहेब प्रत्येक शाळेमध्ये वाटप करतात. गेल्या वर्षीही केलं होतं. त्यामुळे मी माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महाराज साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आई तुळजा भवानी महाराज साहेबांना उदंड आयुष्य देवो हीच तुझ्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भारत.